नमस्कार, आज आपण बनवतोय बटाटा आणि साबुदाण्याचे पापड. उपवासाचे पापड हे सगळ्या मुलांचे फेवरेट आहेत. माझ्या घरातील मुलांना सर्वांना आवडणारे हे पापडची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, मी 1 किलो साबुदाणा घेतला आहे, त्याला 1 किलो बटाटा घेतला आहे. ते बटाट्याची साल काढून व्यवस्थित आपल्याला बारीक खिसण्याने खीस करून घ्यायचा आहे. त्यानंतर याचे तिप्पट पाणी म्हणजे 6 लिटर पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि त्या 6 लिटर पाण्यामध्ये आपल्याला तिखट, जिरे पावडर आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. साबुदाणा थोडा ट्रान्सपरंट झाला की बटाट्याचा जो आपण खीस केला आहे तो पण या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे व्यवस्थित त्याला उकळ्या येऊ द्यायच्या आहे आणि थोडा वेळ आपल्याला कमी गॅसवर झाकण ठेवून याला शिजवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित शिजून येईल आणि त्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित होईल आणि व्यवस्थित शिजल्यामुळे त्याचे तुकडेही पडणार नाहीत. त्यानंतर बघा, अशा प्रकारे त्यामध्ये बुडबुडे फुटतील. ही आपली त्याची पहिली स्टेप आहे शिजण्याची. त्यानंतर आपल्याला थोडा वेळ परत आपण झाकण ठेवून शिजवणार आहोत आणि मस्तपैकी याला अशा उकड्या येऊ देणार आहोत. अशी उकळी आली की थोडा वेळ त्याला थंड होऊ द्यायचं आहे, कारण आपल्याला ती प्लास्टिकच्या शीटवर टाकायचं आहे आणि उन्हामध्ये प्लास्टिकची शीट टाकून त्याला अगदी थोडंसं तेल आणि पाण्याचा हात लावायचा आहे, म्हणजे कमी तेलकट होईल आणि वासही येणार नाही. वर्षभर टिकणारी ही पापडी आहे, त्यामुळे आपल्याला तेलाचा वापर कमीत कमी करायचा आहे. शिजवतानाही आपल्याला तेल टाकण्याची गरज नाही आणि एकसारख्या अशा आपल्याला पापड्या टाकून घ्यायच्या आहे. त्यानंतर पापड्यांना 3 ते 4 तास झाले की आपण याला अशा पलटून घेणार आहोत. जास्त ऊन असल्यास आपण कागद खाली घेऊन यायचं आहे आणि पलटून घ्यायचे आहेत. 2 ते 3 दिवसात ह्या कडक अगदी वाळतात. ऊन खूप असल्यामुळे पापड्या परफेक्ट होतात. बघा, अशा प्रकारच्या पापडी तयार आहे. नंतर आपण तळून घेऊ. एक वर्षभर टिकणारी ही पापडी आहे. तेलाचा कमी वापर असल्यामुळे ही पापडी वासही येत नाही आणि tasty अशी पापडी होते. प्रत्येक उपवासाला चालणारी ही पापडी मस्त होते. माझ्या मुलांची फेवरेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you. Happy summer.